नगरपालिका नगरपरिषद निवडणुकांसाठी सोलापूर जिल्ह्यात मंगळवारी 2 डिसेंबर रोजी दुपारी 3:30 वाजेपर्यंत 49.8% इतकं मतदान झाल्याची माहिती जिल्हा प्रशासकीय अधिकारी नगरविकास यांच्याकडून देण्यात आली.
राज्यातील अनेक मतदान केंद्रांवर प्रशासनाचा सावळा कारभार बघायला मिळाला. अनेक ठिकाणी नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात होताच EVM machine बंद पडल्याचं बघायला मिळालं. महाराष्ट्रातील गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या नगरपालिका निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान सुरू झालं. राज्यातील 264 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी संपूर्ण मतदान यंत्रणा सज्ज झाली. तसंच मतदान केंद्रांवर पोलिसांमार्फत पुरेशा बंदोबस्ताची देखील व्यवस्था करण्यात आली. बहुतांश ठिकाणी सकाळी 7:30 पासून मतदानाला सुरुवात झाली. मतदारांनी मतदान केंद्रांवर गर्दी केल्याचं बघायला मिळालं. दरम्यान सायंकाळी 5:30 पर्यंत मतदानाची वेळ आहे. तर या निवडणुकांची मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार आहे. असं सगळं असताना राज्यातील अनेक मतदान केंद्रांवर प्रशासनाचा सावळा कारभार बघायला मिळाला. अनेक ठिकाणी नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात होताच EVM machine बंद पडल्याचं बघायला मिळालं. त्याचा फटका आता मतदारांना आणि एकंदरीत प्रक्रियेला बसणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात दुपारी 3:30 वाजेपर्यंत सरासरी 49.08% मतदान झाल्याची माहिती जिल्हा प्रशासकीय अधिकारी नगरविकास यांच्या वतीनं देण्यात आली.